मित्रांनो, जर तुम्ही दीड दोन वर्षापासून पोलीस भरतीची तयारी करताय, तुमचा Syllabus पण कंप्लीट आहे, पण तरी पण लेखीचा स्कोर काही वाढत नाही, त्यासाठी काय करायचं मित्रांनो, आज तुम्हाला सांगतो. दोन हजार अठरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत आत्ता जेवढ्या पण पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्या सोडवा, टाईम लावून सोडवा. दोन दिवसातून एक प्रश्नपत्रिका सोडवायला घ्या. दररोज प्रश्नपत्रिका सोडू नका. दोन दिवसातून एक प्रश्नपत्रिका घ्या आणि त्यामधले जेवढे पण प्रश्न चुकतात, ज्या टॉपिकचे प्रश्न चुकतात, तो तो टॉपिक परत रिवाईज करायला घ्यायचा, जेणेकरून काय होईल, नेक्स्ट टाईम तुम्ही तो प्रश्न सोडवताना तुमचा चुकला नाही पाहिजे. असे करून तुमचे एक एक मार्क वाढणार आहेत. यामुळे तुमचा लेखीचा स्कोर वाढत नाही. अजून एक गोष्ट मित्रांनो, जो तुम्ही Syllabus कंप्लीट केलेला आहे, जे आपण पुस्तकातून केलेलं आहे, तेच पुस्तक कंटिन्यू रिवाईज करत राहायचं. हे चारही सब्जेक्टसाठी सांगतो, गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि जी के. या चारही सब्जेक्टचं Syllabus ज्या आपण पुस्तकातून तुम्ही कव्हर केलेला आहे तेच पुस्तक रिव्हिजन करायला घ्या. त्याच्यानंतर परत ते कंटिन्यू रिव्हिजन करायला घ्यायचं, वाचायला घ्यायचं, परत कंटिन्यू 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 तेच करत राहा मित्रांनो. बाकी काही एक्स्ट्रा वेळ घालू नका कुठल्याही वेगळ्या कामासाठी. पहिली गोष्ट काय, रिव्हिजन करायचं त्याच पुस्तकातून ज्या पुस्तकातून आपण Syllabus कंप्लीट केलेला आहे. दुसरी गोष्ट, दोन दिवसातून एक प्रश्नपत्रिका सोडा. त्याच्यामधले जे पण प्रश्न चुकतात, ज्या टॉपिकचा प्रश्न चुकतोय तो टॉपिक परत रिवाईज करा. या दोनच गोष्टी करत राहा कंटिन्यू, जोपर्यंत तुमची एक्झाम होत नाही. ह्या गोष्टी मी केलेल्या आहेत म्हणून तुम्हाला सांगतोय. भरपूर मुलं पोलीस भरतीला उतरतात, पण प्रत्येकाचं सिलेक्शन होत नाही मित्रांनो. ज्या मुलाचं सिलेक्शन झालेलं नाही त्या मुलाला विचारा त्यांनी रिव्हिजन किती केलेलं आहे. Revision is the key of success मित्रांनो. त्यामुळे रिव्हिजनवरती फोकस करा. बाकी कुठल्याही वेगळ्या कामासाठी तुमचा महत्त्वाचा वेळ वाया घालवू नका. जय महाराष्ट्र.